खेकडा ग्रामपंचायतीतील फरशी पूल गेला वाहून. सविस्तर वृत्त. हवामान खात्याने धुळे, नंदुरबार जिल्ह्यात येत्या 24 तासात अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलाय. तरी नागरिकांनी सतर्क राहावे व स्थानिक शासकीय यंत्रणेकडून देण्यात येणाऱ्या सूचनांचे पालन करावे. परंतु गेल्या वर्षी खेकडा ग्रामपंचायत हद्दीतील लोकांनी प्रशासनाला वेळोवेळी निवेदने दिली असताना सुद्धा हा फरशी पूल दुरुस्त केला नाही. आता अतिवृष्टीमुळे संपूर्ण पूल वाहून गेला. आता गावातील नागरिकांनी कोणाकडे दाद मागायची? शहराशी जनसंपर्क कसा करणार? आज तरी कोणत्याही परिस्थितीत ते नवापूर शहरात येऊ शकणार नाहीत आणि जर अशा पावसात एखादा व्यक्ती आजारी पडला किंवा अचानक तब्येत बिघडली तर शहरात कसे येणार, हा प्रश्न स्थानिक नागरिकांनी प्रशासनाला उपस्थित केला. आपण पाहू शकता सदर फरशी पुलाची काय अवस्था झाली आहे ती.
खेकडा मिस्त्री फळी આજે તારીખ 2 सप्टेंबर 2024 रोजी આજે पावसाळो વધારે હૈયે અને પુલ પૂરા પૂરા તૂટી ગયેલા હૈયે, કોઈ વર્ષ તૂટ્યા, પરંતુ આપણે આખ્યા तरी बी काही बनाडी नाही दिला हैये. तर जल्दी से जल्दी बनाडी दे. कहा का येना जाना रस्तो बिलकुल बंद हो गयो है बड़ा नाराज कहा आणि काही दूध टाका जाणारा येणारा हल काही मेन गोष्ट हे का इमर्जन्सी होता दवाखाने येना जाना ते बी बंद हो गेला है. तर कादो ॲक्शन नाही लई गेलो है. आणि तुम्हा हे सप्ताह काही पुरा पुरा तुटी गईला है ये. या पुरा पुरा तुटी गईला है. काही का तो ध्यान दे.
नवापूर गर्जना न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.